नमस्कार, Asha cooking तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे सोलापूर शेंगदाण्याची चटणी. तर चला लागूया कामाला. शेंगा भाजून घ्यायचं आहे. घुंगरू शेंगा आहेत हे. शेंगदाण्याची चटणी खूप छान होते. शेंगा आपले छान भाजून झाले आहेत. एक दहा मिनिट हे थंड होण्यासाठी ठेवून घ्यायचं आहे. त्यावरची साल काढून घ्यायचं आहे. शेंगदाणे छान भाजले आहेत आणि थंडही झाले आहेत. यावरची साल काढून घ्यायचं आहे आपल्याला. शेंगावरचं साल काढून घेतलं आहे. थोडंसं तेल टाकून तव्यामध्ये आणखीन एकदा तेलात दोन मिनटं भाजून घ्यायचं आहे शेंगा. जरा लालसर होऊ द्यायचं आहे. छान असं लालसर भाजलं आहे. आता काढून घेऊया. शेंगा एक थंड होऊ द्यायचं आहे एकदम. थंड झाल्यानंतर आपण चटणी वाटून घेऊया. तोपर्यंत खलबत्ता पुसून घेऊया. खलबत्त्यामध्ये अगदी चटणी छान होते. शेंगदाणे आपले छान थंड झाले आहेत. आता वाटून घेऊया. दोन चमचे लाल पावडर घेतला आहे. चवीनुसार मीठ, एक चमचा जिरं आणि लसूण पाकळ्या घेतला आहे. छान असं वाटून घ्यायचं आहे.
थोडं खालचा भाग वरी करून मिक्स करून घ्यायचं आहे. आणखीन वाटून घ्यायचं आहे. चटणी छान वाटली आहे, एकदम छान झाली आहे चटणी. एकदम टेस्टी झाली आहे चटणी, सोलापूर चटणी खमंग.